मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बकासुराचा वध ही कथा. एकचक्रा नगरीत पांडव ब्राह्मण वेशाने एका ब्राह्मणाच्या घरी राहत होते. माता कुंतीही त्यांच्याबरोबर होती. एकदा त्या ब्राह्मणाच्या घरात कुंतीने रडारड ऐकली. तिने विचारले तेव्हा ब्राह्मण म्हणाला, जवळच्या डोंगरावर बकासूर नावाचा राक्षस राहतो. त्याला रोज 3 मन भात, 2 रेडे आणि एक माणूस एवढे अन्न लागते. एकेका घरातून एक एक दिवस हे अन्न त्याला द्यावे असे ठरले आहे. आज ही पाळी माझ्यावर आली आहे म्हणून आम्ही फार दुःखात आहोत. कुंती म्हणाली, तुम्ही काळजी करू नका. माझा मुलगा भीम बकासुराकडे अन्न घेऊन जाईल. ब्राह्मण म्हणाला, नाही नाही, तुम्ही आमचे पाहुणे आहात. आमच्यासाठी तुमच्या मुलाचा वध मी होऊ देणार नाही. कुंती म्हणाली, माझा मुलगा पराक्रमी आहे. बकासूर माझ्या मुलाचा नाश करू शकणार नाही. उलट तोच बकासुराला ठार करील. तरीही त्या ब्राह्मणाचे समाधान झाले नाही. पण कुंतीने फारच आग्रह केला तेव्हा ब्राह्मणाने तिचे म्हणणे मान्य केले. सर्व अन्न घेऊन भीम बकासुराकडे गेला. त्याला हाक मारून म्हणाला, बकासुरा, घे तुझे अन्न. मग भीम स्वतःच ते अन्न खाऊ लागला. तेव्हा बकासूर संतापला. भीमाच्या पाठीवर तो जोराने ठोसे मारू लागला. भीमाने त्याच्याकडे लक्षच दिले नाही. बकासुराने एक मोठे झाड उपटले आणि भीमाच्या अंगावर फेकले. भीमाने ते झाड पकडले आणि बकासुरावर फेकले. त्या राक्षसाने भीमाला गच्च आवळण्याची खटपट केली, पण भीमाने त्याला फेकून दिले. पडलेल्या बकासुराच्या पाठीवर भीमाने आपला गुडघा दाबला. मग त्या राक्षसाच्या शरीराची पाठीकडून घडी केली तेव्हा कडकड आवाज झाला. राक्षसाचे शरीर मोडून पडले. भीम एकचक्रा नगरीत परत आला. बकासुराच्या वधाची बातमी सगळीकडे पसरली. सगळ्या लोकांना फार आनंद झाला. त्यांनी भीमाचा जय जयकार केला.